आजच्या व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे आणि सर्वांनी हा व्हिडिओ पाहणं आवश्यक आहे, कारण अन्न वायाला घालवून किंवा कचऱ्यात टाकून आपण फक्त ते बनवणाऱ्या व्यक्तीचा अपमान नाही करत, तर ते अन्न ज्या गोष्टींपासून बनते आणि ते बनवण्यासाठी ऊन, पाणी, जमीन या नैसर्गिक शक्ती आणि महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्याचं कष्ट या सगळ्याचा आपण अपमान करत असतो. आपल्या ताटात येणाऱ्या प्रत्येक एका चपातीमागे किती कष्ट आहेत हे आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नऊ नोव्हेंबर दोन हजार चोवीसला आम्ही साठ किलो गहू दीड एकर क्षेत्रामध्ये ट्रॅक्टरच्या सहाय्याने पेरला. त्यानंतर सरी पाडून म्हणजे ज्या ओळी असतात त्या पाडून त्याच्या वरंभ्यांवरती असं हातामध्ये रबराचे ग्लोव्ज घालून एका चिमटीत बसतील एवढे गहू सगळ्या शेतामध्ये लावले. दीड एकर क्षेत्र आहे आणि तुम्ही विचार करा, एका चिमटीने प्रत्येक ओळीवरती जवळजवळ एक बारा ते तेरा सेंटीमीटर अंतरावरती हे लावायचं. जमीन कोरडी असते आणि बोटांच्या नखांच्या भोवतालची स्किन खराब होऊन जाते, त्यामुळे हे रबराचे ग्लोव्ज घातलेले आहेत. त्यानंतर पहिलं पाणी दिलं जातं. पहिलं पाणी दिल्यानंतर आठ ते दहा दिवसांमध्ये आपला गहू उगवून येतो, पण तोपर्यंत आपल्याला राखण करावी लागते, कारण पक्षी हे दाणे उचलून घेऊन जातात किंवा कोवळा आलेला गहूसुद्धा तोडून घेऊन जातात. तर दुसरं पाणी दिल्यानंतर एवढा गहू उगवून आलेला असतो, सुंदर दिसतो. गहू उगवल्यानंतर एकसारख्या ओळी खूप छान दिसत असतात. तिसरं पाणी दिल्यानंतर मात्र गहू चांगलाच वरती आल्यासारखा दिसतो आणि या प्रत्येक पाण्यामध्ये सुरुवातीच्या दिवसांमध्ये पंधरा ते वीस दिवसांचं अंतर ठेवायचं असतं. हे तिसऱ्या पाण्यानंतरचा असा गहू दिसतो. तिसरं पाणी दिल्यानंतर गव्हाला मशागतीची आवश्यकता असते, खुरपणीची आवश्यकता असते, पण सध्या माणसं मिळण्याचा खूप प्रॉब्लेम असल्यामुळं मी कोळपणी केलेली आहे आणि हे कोळपणी यंत्र घेतलेलं आहे आणि त्यांनी संपूर्ण शेताला कोळपणी केली आहे. या कोळपणी यंत्रामुळं मध्ये जे काही छोटं छोटं गवत आलेलं असतं किंवा अनावश्यक तण असतं ते सुद्धा निघून जातं आणि आपल्या गव्हाला भर पडते. भर पडते म्हणजे काय, तर माती गव्हाच्या मुळांच्या दिशेने ढकलली जाते आणि ह्याच्यामुळं हवासुद्धा खेळती राहते, मुळांना छान ऑक्सिजन मिळतो आणि पुढच्या वाढीसाठी त्याला सुलभता तयार होते मातीमध्ये. असं प्रत्येक ओळीमध्ये हे कोळपं घेऊन फिरायचं. दीड एकर क्षेत्र आहे आणि तुम्ही पाहू शकता इथं ओळी नऊ इंचाच्या असतात, म्हणजे किती ओळी असतील. आणि हे क्षेत्र पूर्ण व्हायला जवळजवळ चार दिवस लागलेले आहेत. चार दिवसांमध्ये संपूर्ण क्षेत्र कोळपून तयार झालेलं आहे. इथं पाहू शकता तुम्ही कोळपलेली जमीन आणि न कोळपलेली जमीन यांच्यामधला फरक लगेचच लक्षात येतो.
हवा खेळती राहणे किंवा व्यवस्थित पाणी बसणे, अनावश्यक तण निघून जाणे यासाठी आपल्याला खुरपणी, कोळपणी करणं खूप आवश्यक असतं. गहू पेरताना ट्रॅक्टरमध्ये गव्हाच्या दाण्यांबरोबर एन पी के पंधरा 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 याचा वापर मी पेरतानाच केलेला होता आणि एकदा कोळपणी केल्यानंतर परत युरिया या खताचा वापर केलेला आहे. त्यानंतर मात्र कुठलंही खत दिलेलं नाही आहे. या एका डोसवरतीच आपला गहू छान आलेला आहे. कोळपणी दिल्यानंतर पाणी दिलं आणि पाणी दिल्यानंतर आपल्या गव्हावरती कधीकधी किडीचा अटॅक होऊ शकतो, म्हणजे तुडतुडे, पांढरा मावा, काळा मावा यांच्यासारखी कीड लागू शकते. आणि माझा गहू बरोबर नऊ नोव्हेंबरला आम्ही पेरला होता, त्यामुळं थंडी व्यवस्थित त्याला मिळालेली आहे. थंडीमध्ये दव पडतं पानांवरती सकाळच्या वेळेमध्ये आणि त्यामुळं यांसारख्या किड्यांचा प्रादुर्भाव अजिबातसुद्धा गव्हाला झाला नाही. त्यामुळं फवारणी वगैरे अजिबातसुद्धा करण्याची आवश्यकता पडलेली नाही आहे. जे लोक उशिरा गहू पेरतात त्यांना मात्र अशा किडीचा सामना करावा लागतो आणि गव्हावरती फवारणी करावी लागते. पण माझ्या अगदी योग्य वेळेमध्ये गहू पेरल्यामुळं कुठलंही त्याच्यावरती कीड वगैरे नव्हती. दवामुळं सगळी कीड सकाळच्या वेळेतच दवाबरोबर खाली यायची. त्यामुळं बागकाम करणाऱ्यांना सुद्धा मी सांगत असते, जेव्हा असे छोटे छोटे आजार होतात रोपांना तेव्हा फक्त पाण्याचा फवारासुद्धा उपयोगी पडत असतो. तर मी फवारा कुठलाही केलेला नाही आहे, दवानेच माझं काम खूप सोपं केलेलं आहे. या गव्हाला पाचवं पाणी बसलेलं आहे. वीस वीस दिवसांच्या अंतराने पाच पाणी झालेली आहे आणि वाढ तुम्ही पाहताय छान आहे. या गव्हाबरोबरच मी जवस लावलं होतं थोडंसं वरंब्याला. जवसाचे सुद्धा दाणे छान उगून आलेले आहेत. मला माहीत नव्हतं कसं लावायचं, अंदाजेच लावलं होतं. त्यानंतर मोहरी लावलेली आहे.
गव्हामध्ये मोहरी लावण्याचं एक विशेष कारण असतं जे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढं नक्की सांगेन.
आणि आता आहे एकोणीस डिसेंबर. एकोणीस डिसेंबर म्हणजे पाचवं पाणी दिल्यानंतर तुम्ही इथं गहू पाहताय किती वरती आलेला आहे ते. आणि हळूहळू ओंब्या तयार होण्याची प्रोसेस याच्यामध्ये सुरू झालेली आहे. पहिली ओंबी मला सव्वीस डिसेंबरला दिसली होती. स आपल्या नऊ नोव्हेंबरला पेरल्यानंतर पहिली ओंबी सव्वीस डिसेंबरला आली, म्हणजे जवळजवळ दीड महिन्यानंतर पहिली ओंबी आपल्याला दिसलेली आहे. त्यानंतर जेव्हा ओंब्या येतात गव्हाला तर पाण्याचं दिवस थोडेसे कमी करायचे, म्हणजे आधी आपण वीस दिवसांनी पाणी देतो तर वीस ते अठरा दिवसांनी पाणी देतो. त्यानंतर आपण पंधरा ते सोळा दिवसांमध्येच पाणी द्यायचे असते. गव्हाला सात पाणी किंवा नऊ पाणी बसतात. मी सातच पाणी दिलेत. आपण गव्हाच्या वाढीनुसार ते ठरवायचं असतं किती पाणी द्यायचं ते. एकतीस डिसेंबर आहे आणि सहावं पाणी आपल्या गव्हाला आपण देतोय. गहू किती दाट झालाय पाहताय तुम्ही, उंचीसुद्धा खूप छान वाढलेली आहे. अशा गव्हामध्ये उंदीर, ससा किंवा रानमांजरं यांची समस्या असू शकते.
शिवाय डिसेंबर महिना आहे म्हणजे थंडीसुद्धा असते आणि या सगळ्या समस्यांना तोंड देत आपल्या शेतकऱ्याला गव्हाला पाणी हे द्यावंच लागतं. कधी कधी लाईटचा सुद्धा प्रॉब्लेम होऊ शकतो, लाईट नसेल तर रात्रीचं पाणी द्यावं लागतं. आणि इथं पाहताय तुम्ही मोहरी किती सुंदर उगून आलेली आहे. ही पिवळी फुलं खूप छान दिसतात. असं कुठलंही जेव्हा मुख्य पीक आपण करतो तेव्हा त्याच्याबरोबर अशी पिवळ्या रंगाची फुलं लावणं खूप आवश्यक आहे, कारण पिवळा रंग किडीला अट्रॅक्ट करत असतो आणि त्यामुळं आपल्या मुख्य पिकाला अजिबात या किडींपासून त्रास होत नाही. तर अशी पिवळ्या रंगाचं कोणतीही फुलझाडं तुम्ही लावू शकता, झेंडू लावू शकता किंवा सूर्यफूल लावू शकता. तर पिवळ्या रंगाची फुलं मुख्य पिकाच्या अवतीभोवती लावणं गरजेचं असतं. जसं मिरच्या लावल्यानंतर काही जण झेंडू लावतात, असं हे नियोजन असतं किडीसाठीचं. प्रत्येक वेळी फवाराच कामी येतो असं नाही. एकतीस डिसेंबरला पाणी दिल्यानंतर हळूहळू लक्षात आलं गहू भरण्याचे दिवस होते आणि क्षेत्र एकाच जागी जरी असलं तरी वर खाली असल्यामुळं काही ठिकाणच्या गव्हाच्या मिशा पिवळ्या पडायला लागल्या असं आमच्या गावाकडे म्हणतात. तर मिशा पिवळ्या पडणं म्हणजे गव्हाच्या ओंब्यांवरती जे छोटे छोटे धागे असतात ते पिवळे पडायला लागतात आणि त्यानंतर आपल्या लक्षात येतं की आपल्या गव्हाला नऊ पाणी बसणार आहेत की सात पाणी बसणार आहेत. तर याला थोडंसं पिवळसरपणा यायला लागला होता, त्यामुळं आम्ही सोळा जानेवारीला सातवं पाणी दिलेलं आहे, शेवटचं पाणी. त्यानंतर गव्हाला पाणी दिलेलं नाही आहे. हे जवसाची रोपं आहेत आणि एवढी बोंडं त्याला आलेली आहेत, खूप छान दिसतात. हा व्हिडिओ आहे तो अठ्ठावीस फेब्रुवारीचा आहे आणि सगळा गहू पिवळा पडलेला आहे. तीस जानेवारीला शेवटचं पाणी दिलेलं आहे आणि त्यानंतर पाणी दिलेलं नाही आहे. गव्हाच्या ओंब्या पिवळ्या पडलेल्या आहेत आणि एक सारखा पूर्ण गहू दिसतोय. पिवळं सोनंच म्हटलं मी या दृश्याला, इतकं सुंदर दिसत होतं. आणि हा गहू काढण्याची वेळ आता आलेली आहे, पण पूर्ण गहू वाळल्याशिवाय काढलं तर त्यातल्या कुड्या निघतात किंवा आपण ज्याला सातू म्हणतो शहरी भाषेमध्ये, तर त्या सातूंचं प्रमाण खूप वाढतं. त्यामुळं पूर्ण पिवळा झाल्याशिवाय गहू काढायचा नसतो. अगदी मुळापासून शेंड्यापर्यंत पूर्ण गहू वाळून द्यायचा असतो आणि त्यानंतरच काढायचा असतो. तर आम्ही दोन मार्चला काढणी केलेली आहे गव्हाची आणि डायरेक्ट हार्वेस्टर शेतामध्ये आणला होता, कारण अजिबातसुद्धा कामाला महिला मिळत नाहीत किंवा माणसं मिळत नाहीत. तर हार्वेस्टरने थोडेसे गहू वायाला जातात, पण काही हरकत नाही. हार्वेस्टरनी हा सगळा गहू काढलेला आहे आणि जवळजवळ नऊ नोव्हेंबरपासून अठ्ठावीस फेब्रुवारी म्हणजे चार साडेचार महिन्यांची मेहनत ही एका तासामध्ये हार्वेस्टरनी गोळा केलेली आहे आणि एका जागेवर आम्हाला आणून दिलेली आहे. इतका आनंद होता त्या दिवसाचा आनंद मी तुम्हाला अजिबात वर्णन करू शकत नाही, इतकं छान दिवस होता तो. संपूर्ण गहू काढल्यानंतर असं ओकंबोकं झालेलं शेत पाहायला अजिबात बरं वाटत नव्हतं. आता इथेच काही शेतकऱ्याची सुटका नाही, तर सांडलेला गव्हाच्या ओंब्या गोळा करणं या खडखडत्या उन्हामध्ये हे महत्त्वाचं काम त्यांना करावं लागतं. त्यानंतर या ओंब्यांमधून गहू वेगळा करायचा, शिवाय या गव्हाला ऊन द्यायचं. या इतका मार्च महिन्याच्या उन्हामध्ये ही सगळी कामं शेतकऱ्याला करावी लागतात. गहू चांगला वाळल्यानंतर ही जी चाळणीची मशीन आहे या मशीनमधून गहू काढावा लागतो, ज्यामुळं जे काही छोटे मोठे खडे आलेले असतात ते खडे वेगळे होतात, छोटे गहू वेगळे होतात आणि खाण्यायोग्य किंवा विकण्यायोग्य जो मोठा गहू असतो तो वेगळा पडतो. तर ही सगळी कामं आपल्याला उन्हामध्ये करावी लागतात. तर हिवाळ्याची थंडी आणि उन्हाळ्याचं ऊन या दोन्ही गोष्टी शेतकरी या गव्हासाठी अंगावर घेत असतात आणि आपण मात्र सहजरित्या आपल्या ताटात आलेली चपाती भाजी आवडली नाही म्हणून टाकून देतो आणि या नैसर्गिक संपत्तीचा अपमान करतो. तर नक्की विचार करा, आपल्या शेतकऱ्याच्या कष्टाची जाण ठेवा आणि आपल्या ताटामध्ये येणारी चपाती हे आपल्यावरती ऋण आहे त्या शेतकऱ्याचं, हे लक्षात घेऊन त्याचा मान राखा आणि अन्न अजिबातसुद्धा फेकून देऊ नका. नमस्ते.